मला ज्ञानेश्वरी मागितली त्यांनी, तर मी थोडं बोललो त्यांना, काय तुम्ही मुसलमान माणसं कशाला हे उगाच तुम्हाला तुमचे लोक त्रास देतील. नाही नाही म्हणे, मला तुम्ही नुसती ज्ञानेश्वरी द्या म्हणे, तुम्ही पारायण करता आम्ही करू नाही का. मग मी त्यांना ज्ञानेश्वरी दिली. ती ज्ञानेश्वरी माझ्याजवळ आजसुद्धा आहे.
ताजुद्दीन महाराजांच्या हातात पहिल्यांदा ज्ञानेश्वरी कशा पद्धतीने आली आणि त्यांना हिंदू धर्माची आस गोडी कुठून निर्माण झाली याचा उलगडा केशव आरगडे यांनी केला आहे. केशव आरगडे हे ताजुद्दीन महाराजांचे बालपणीचे मित्र आहेत. अगदी शाळेपासूनचे ते त्यांचे मित्र आहेत. केशव आरगडे हे सदैव महाराजांच्या सानिध्यात होते. खूप सगळ्या वेगवेगळ्या आठवणी केशव आरगडे यांच्याकडे बाबांच्या संदर्भातल्या आहेत. त्यांनी हिंदू धर्म केव्हा स्वीकारला, त्यांना हिंदू धर्माबद्दल केव्हा आस्था निर्माण झाली याचा उलगडा केशव आरगडे यांनी केला. बघूयात काय म्हणतात केशव आरगडे त्यांच्या या व्हिडिओमधनं. काय नाव काका तुमचं?
मी <clears throat> Keshav Eknathrao Argade, Tajuddin बाबा माझे लहानपणीचे मित्र आहे. आम्ही दोघं म्हणजे लंगोटी यार आहे. आमच्या इतकं जवळून बाबांच्या म्हणजे मी स्वाभिमानाने सांगेन मीच होतो, कारण जेव्हा आम्ही बालपणापासून सोबत राहायचो बाबांच्या, तर शाळेत वगैरे जायचो आम्ही 5व्या 6व्या 7व्या वर्गात मागे पुढे मागे पुढे आम्ही होतो शाळेमध्ये. मग तदनंतर काय झालं की आम्ही भजनाला जायचो. भजनाला जात असताना बाबांचीला खूप छंद लागला. कोणीतरी एखादी नवीन गवळण म्हटली की ते असे ट्राउझर राहायचे. आम्ही गरिबीतलेच होतो, काही कोणी चांगल्या घरचे दोघंही नव्हतो, गरिबी परिस्थितीमधले होतो. मग त्यांनी त्या ट्राउझरवर बॉल पेननं ते लिहून आणायचे गवळण, आणि मग तिकडं लिहून आणली की घरी आपल्या भजनात लगे निश्चित तसे तिच्यापेक्षा कशी चांगली सादर करता येईल अशा पद्धतीनं त्यांनी करायचे. मग असं करता करता खूप छंद लागला आणि मी काही कालांतराने मग मी आळंदीला गेलो. मी आळंदीला वारकरी शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेतला. रामायणाचार्य ढोक महाराजांना आम्ही देवीदास धर्मशाळेत एका ठिकाणीच वास्तव्यास होतो. हा, तर मग तिथून आल्याच्यानंतर बाबाजींनी मला काही आळंदीला जाऊ दिलं नाही. मग नंतर मला म्हणले नाही नाही आपण इथं भजनं पूजनं करायचं, तिकडं काय असं तसं, म्हणून आम्ही इकडं रममान झालो. मग त्यांना नंतर मला ज्ञानेश्वरी मागितली त्यांनी, तर मी थोडं बोललो त्यांना, काय तुम्ही मुसलमान माणसं कशाला हे उगाच तुम्हाला तुमचे लोक त्रास देतील. नाही नाही म्हणे, मला तुम्ही नुसती ज्ञानेश्वरी द्या म्हणे, तुम्ही पारायण करता आम्ही करू नाही का. मग मी त्यांना ज्ञानेश्वरी दिली. ती ज्ञानेश्वरी माझ्याजवळ आजसुद्धा आहे. ती जी आळंदीची प्रत होती माझ्याकडे दांडेकरांची, तर त्यांनी मग तिचं पारायण केलं. पारायण केल्याच्या नंतर त्यांना इतकी उपरती झाली की त्यांनी खूप म्हणजे पूर्ण जीवनच त्याच्यात समर्पण केलं. आणि मग नंतर डायरेक्ट लगे कीर्तनच करायचं म्हणे आता आपल्याला, म्हणजे त्यांच्या मनातूनच त्यांनी खूप हिंदू धर्माचा स्वीकार केलेला होता. मग त्यांनी कीर्तनं सुरू केले. कीर्तनाला मग आम्ही आसपास खेड्यापाड्यात त्यांच्यासोबत आम्ही कायमच राहायचो भजनावाले.
नंतर मग जायचो आम्ही. तर बऱ्याच ठिकाणी विरोध पत्करला आम्हाला बरंच मुस्लिम समाजाकडून त्यावेळेस त्या काळामध्ये त्रास झाला की जे म्हणजे खालच्या दर्जाचे विचारसरणीचे लोक होते. मुसलमान समाज भरपूर होता आमच्यासोबत, पण ते चांगल्या विचारसरणीचे होते, ते आमच्यासोबत राहायचे. पण जे ज्यांना बरं नव्हतं वाटत त्यांनी त्रास दिला. पण एवढ्या सगळ्या गोष्टीला त्यांनी न जुमानता हिंदू धर्माचं अगदी सगळं सातत्याने चालू ठेवलं. त्यांनी कुठल्याही सगळ्या संघर्षाला तोंड दिलं, म्हणजे अगदी त्यांचं संघर्षमय जीवन झालं. शेवटी अक्षरशः बाबा गेल्यावर सुद्धा त्यांना संघर्षच करावा लागला. शेवटी इथं मंदिरात त्यांचं आम्हाला विधी करण्याच्या याच्यापासून संघर्ष करावा लागला. तरी आम्ही तो हिंदू संस्कृतीप्रमाणे केलेला आहे, त्याबद्दल काही वाद नाही.
एक स्टेप बाय स्टेप आपण आता पुढच्या याच्यावर जाऊ.
नंतर मग आम्ही इथून मुंबईला गेलो बाबांना. आम्ही जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीमध्ये कामसुद्धा केलं बाबांनी आणि आम्ही.
जाऊ ना पुढे, जाऊ ना, मी एक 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 प्रश्न घेतो, तसं तुम्ही उत्तर द्या.
हां, चालतंय.
<clears throat> बाबांनी पहिलं कीर्तन केव्हा केलं बरं आणि कसं केलं, त्याच्या मागची थोडक्यात पार्श्वभूमी सांगा ना.
88 म्हणजे जवळपास 89-90च्या दरम्यान त्यांनी बनलापुरी गावामध्ये त्यांनी कीर्तन केलेलं आहे पहिलं सुरुवातीचं. आणि थोडं त्यावेळेस काही एवढा अभ्यास नव्हता, पण थोडं हळूहळू हळूहळू त्यांना ती आवड असल्यामुळं, छंद असल्यामुळं, आवाज चांगला होता, पहाडी आवाज होता, त्यांना म्हणण्याची गायनाची खूप छंद होता. मग त्यामुळं त्यांनी पहिलं कीर्तन जवळपास 89-90च्या दरम्यान केलं इथं गावामध्ये.
त्याच्या अगोदर पारायण त्यांनी केली, तुम्ही जसं सांगितलं आता थोड्या वेळापूर्वी, पारायण केली, त्याच्यानंतर काही जो अभ्यास करायचा होता तो अभ्यास, तो प्रवास कसा होता त्यांचा, कशा पद्धतीने त्यांनी त्या सगळ्या गोष्टी आत्मसात केल्या?
हा हा हो हा.
आता तुम्ही सांगताना
त्यांनी म्हणजे आता आम्ही करायचो ना पारायण वगैरे आम्ही केलेलेच होते, मग ते आमच्या सहवासात राहायचे ना. मग आम्ही त्यांना त्या पारायणाची पद्धत सांगायची की पारायण किती म्हणजे कशा पद्धतीने करता, मग पहिल्या किती अध्याय, नंतर दुसऱ्या दिवशी किती अध्याय, अशा 7 दिवसाचा जो पारायणाचा कार्यक्रम असतो तो एकदा समजावून सांगितलं की बाबाजी अगदी एकदा बोललं की त्यांची फिट राहायचं, कारण त्यांना मनातूनच हे होतं ना ते अगदी.
एक पाठी होते, म्हणजे एकदा वाचलं की ते पूर्ण.
हा हा एकदा वाचलं की बिलकुल लगे ते लक्षात ठेवायचे.
आणि दुसरी गोष्ट की ज्या वेळेस कीर्तन त्यांनी सुरू केलं किंवा कीर्तन करायला सुरुवात केली, तदनंतर कसे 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 टप्पे पुढे गेले होत गेले आणि कशा पद्धतीने ते प्रसिद्ध कीर्तनकार बनले?
हा हा. त्यांनी सुरुवातीला त्यांनी अगदी निष्काम सेवा, कोणाकडे पैसे घ्यायचे नाही काय नाही, आपल्याला फक्त कार्यक्रम करायचे. पहिले तर सुरुवातीला भारुडच केले रात्र रात्रभर, ते बी आमचे भारुडं म्हणजे रंगीत संगीत भारुडं राहायचे. असे भारुडं राहायचे की सकाळी लोकांना म्हणावं लागायचं आता सकाळ झाली आता उठा, कारण रंगीत संगीत भारुडाला लोकं खूप प्राधान्य द्यायचे. मग ते साडी नेसायचे बाबाजी, ते म्हणजे सगळ्या गोष्टी, दादुल्या नको गो बाई मला, नवरा नको गो बाई, मग त्यावेळेस ती साडी नेसून म्हणायचे. आणि आवाज सुंदर असल्यामुळं निश्चितच त्यांच्या आवाजाची किमयाच लोकाला अशी होती की ते खूप म्हणजे उठवत नव्हतं माणूस कीर्तनातून, त्यांच्या भजनातून.
बाबाजींना कशा पद्धतीने विरोध झाला बरं काका, म्हणजे सुरुवातीच्या काळात?
फक्त हिंदू मुस्लिम की बाबा आपला माणूस आहे, कीर्तन भजन करतो, की त्यांच्या समाजाला थोडं काही लोक म्हणायचे की बाबा यांनी नमाज पडायला पाहिजे, आपला मौलाना व्हावा, पण त्यांची इच्छा नव्हती. त्यांची इच्छा फक्त त्यांना हे आवडलं होतं, हिंदू धर्म आवडला, कीर्तन भजन आवडलं, म्हणून त्यांनी ते केलं. आणि त्या लोकांना त्यांनी कोणालाही जुमानलं नाही. विरोध जरी केला लोकांनी, त्यांनी सगळ्या लोकांना विरोधाला बिलकुल ते लक्षातच ठेवलं नाही कोण काय करते. आणि ते वागत असताना सगळ्या जाती धर्माला घेऊन सोबत चालले ते. त्यांनी असं कुठला म्हणजे ते कोणाला नाव नव्हते ठेवत, सगळे जाती धर्म आपलेच म्हणायचे, त्याच्यात काय. जसं साईबाबाच्या प्रमाणे सबका मालिक एक, त्यांनी कधी असं हे नाही केलं, जातीवाद नाही केला.
मुझे लेना क्या मैं राम का दिवाना नेहमी म्हणायचे ते.
हा, कोणाचा जातीवाद कधी केला नाही त्यांनी. ते एकच म्हणायचे, तुका म्हणे भजन प्रमाण काय थोरपण जाळायचे. आणि अक्षरशः त्यांचा ज्या दिवशी ठेवला त्या दिवशी तोच कार्यक्रम, पहा योग किती, तेच प्रमाण घेतलेलं होतं आणि त्याच प्रमाणात त्यांचं अगदी देवासान झालं. असं होणं म्हणजे खूप हे काय कोणाला खूप खूप भाग्य लागतं. कीर्तनाच्या नारदाच्या गादीवर मरण येणं म्हणजे एवढा जोक नाही आहे. हा, किती तपश्चर्या करा तुम्ही म्हणले तर येणारच नाही, तर ज्याच्या नशिबात आहे त्यालाच हा प्रसंग येऊ शकतो.
देव अवतारी माणसं.
हो.
आता मी म्हणजे ऐकलंय काही लोकांकडनं की बुवा त्यांना घरून सुद्धा काही अंशी विरोध व्हायचा, की त्यांचे वडील किंवा समथिंग कुणी असं काही.
आणि वडील तर म्हणायचेच त्यांना, पण मी म्हणतो ना, एकच सांगितलं मी की त्यांनी कोणाच्याही विरोधाला जुमानलेलं नाही. कोणाला ते असे म्हणजे कोणी काही सांगितलं तर त्यांना कोणाशी घेणं देणंच राहिलं नव्हतं ना. त्यांना नातेसंबंधाचा सुद्धा गरज नव्हती राहिली. ते असं कोणाला हे नाही म्हणायचे, मला कोणी नाही, मी फक्त भगवंताचा झालेलो आहे, मला कोणाची गरज नाही.
तुम्ही नंतर मग कधी त्यांच्यासोबत कीर्तनाला वगैरे कधी प्रवास
मी बऱ्याच ठिकाणी कीर्तनाला वगैरे गेलो, पण नंतर ST महामंडळात नोकरीला लागलो, त्यामुळं मग माझा प्रवास इकडे नोकरीचा झाला आणि त्यांचा प्रवास कीर्तनाचा चालूच राहिला. पण अधूनमधून आमचं म्हणजे अगदी जवळीकता मित्र असल्यामुळं आम्ही अधूनमधून देवाणघेवाण विचाराची व्हायची.
बैठकी व्हायच्या, भेट व्हायची.